हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ग्रीन स्पाइसमध्ये आणि मी बनवते होम कुकिंग ब्लॉग. मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, आलं, जिरी हे सगळं छान बारीक वाटून घेतलं आहे. आता इथे मी पनीर थालीपीठ बनवते आहे. त्यासाठी गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ, बेसन पीठ, तांदळाचं पीठ, ओवा घेतला आहे मी इथे, तो छान कुस्करून घेतला आहे. इथे मी लाल तिखट, हळद, धना पावडर, जिरा पावडर, मीठ, मगाशी वाटलेला मसाला, कांदा, बारीक किसलेलं पनीर आणि कोथिंबीर हे छान मिक्स करून यामध्ये मी रवा ॲड करते आहे. हे सगळं मिक्स करून थोडं पाणी ॲड करून छान पीठ मळून घेतलेलं आहे. आता ह्याचे थालीपीठ करून घ्यायचे आहे. प्लॅस्टिक पेपरला थोडं पाणी लावून नंतर एक गोळा घेऊन त्याच्यावरती असं थापून घेतलेलं आहे. तव्याला तेल लावून थालीपीठ टाकून याला तुम्ही मध्ये होल पण करू शकता किंवा असं कलथाने पण करू शकता. हे दोन्ही साईडनी छान खरपूस भाजून घेतलेलं आहे. याला छान तूप लावलेलं आहे आणि थालीपीठ रेडी आहे. हे तुम्ही दहीसोबत किंवा चहासोबत कशासोबतही खाऊ शकता. थालीपीठमध्ये जर तुम्ही रवा ॲड केला, पनीर ॲड केलं तर तुमचं थालीपीठ अजिबातच तुटणार नाही बनवताना. अतिशय टेस्टी, क्रंची आणि एकदम मस्त लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे मी करते जेवणाची तयारी. त्यासाठी मी इथे कुकरमध्ये गाजर, त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी ओतले. इथे मी एका भांड्यामध्ये वाटाणा, बटाटा आणि गाजर हे सगळं उकडायला ठेवून देणार आहे. ह्याच्यामध्ये साधारण 2 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इथे मी पाणी उकळायला ठेवलं आहे. यामध्ये हळद, मीठ टाकून घेणार आहे. पाण्याला छान उकळी आल्याच्या नंतर यामध्ये मी भिजवलेला तांदूळ ॲड केलेला आहे आणि भात मी शिजण्यासाठी ठेवून दिलेला आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये उकडलेली बेडकी मिरची, लसूण, पाणी ॲड करून ह्याची छान पेस्ट करून घेणार आहे. कुकर झालेला आहे. गाजर आणि हे सगळं शिजलेलं आहे. गाजर मी काढून घेतले तिथे ताटामध्ये. आता त्याला स्मॅशरनी स्मॅश करून घेते, जास्त बारीक नाही केले. भात पण शिजलेला आहे. भात हा पाण्यातून काढून घेतलेला आहे. इथे मी कढईमध्ये घेतले तूप, त्यामध्ये मी काजू बदामचे काप करून टाकलेले आहेत. ते छान परतून झाल्यानंतर यामध्ये मी गाजर ॲड केलेलं आहे. ते छान मिक्स केलेलं आहे. यात मी आता वेलची पूड, ॲड करून तेही छान मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी 4 चमचे मिल्क पावडर ॲड केलेली आहे. छान परतून झाल्यानंतर यामध्ये मी साखर ॲड केलेली आहे. हे सगळं मिश्रण छान परतून घेतलेलं आहे आणि गाजर हलवा इथे रेडी झालेला आहे. इथे मी कढईमध्ये घेतलं आहे तेल, बटर, जिरी, कांदा. छान परतून झाल्यानंतर यामध्ये ॲड केले मी शिमला मिरची. हेही छान परतून झाल्यानंतर यामध्ये मी आता ॲड केले टोमॅटो. सगळं छान परतून झाल्यानंतर यामध्ये मी काश्मीरी मिरची आणि लसणाची पेस्ट केली होती ती ॲड केलेली आहे. इथे मी लाल मिरची पावडर, धना पावडर, पावभाजी मसाला, मीठ, हळद हे सगळं ॲड करून उकडलेला वाटाणा बटाटा ॲड केला आहे. नंतर यामध्ये मी भात ॲड केलेला आहे. हे सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. थोडा थोडा भात ॲड करून हे छान मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये मी कसुरी मेथी, कोथिंबीर हे सगळं ॲड करून छान भात रेडी झालेला आहे. तुम्ही जर आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हीही ह्या सगळ्या रेसिपीज ट्राय करून बघा. गाजर हलवा एकदम झटपट तयार होतो हा. तुम्ही पण असाच पटकन गाजर हलवा ट्राय करून बघा आणि एन्जॉय करा. Thank you for watching.